की त्या एका फोनवरती दरवर्षी पुण्यावरून मुंबईला काही न विचारता लगेच माझी तारीख अगोदरच फिक्स केलेली असती की चार तारखेचा तुझा कार्यक्रम आहे, तुझ्या महिलांना मला भेटायचे आणि तुमच्या प्रेमापोटी आमच्या शर्मिला वहिनी असतील, रीटाताई असतील, मुंबईवरून प्रवास करून खास आपल्याला भेटायला येतात. त्यासाठी जोरात टाळ्या असाव्या मला असं वाटतं. ताई, मी मनापासून तुमचा आभार मानते आणि मी ग्वाही देते की आमच्या भागातून नक्कीच भरपूर नगरसेवक तुम्हाला आम्ही निवडून देणार आणि आमचं साहेबांचं नाव खूप मोठं करणार. करणार की नाही? मनापासून आभार तुमचा आणि कार्यक्रमामध्ये भाग घ्या आणि सर्व महिलांनी घरातलं टेन्शन सोडा. बारा महिने आपल्या पाचीवर पुजलेलं असतं काम, मूल, संसार, नवरा, सासू सासरे आणि सगळ्यात मेन नवरा असतो. सगळं टेन्शन सोडा आणि बिनधास्त खेळा, अजिबात लाजू नका. कोण.